सोयीनुसार उफाळून येतं आणि राजकीय सोयीनुसार ते जिरवलं जातं. त्यामुळं फार मोठा बाबासाहेब आंबेडकरांचा पाईक आहे मी म्हणून जे काही जितेंद्र आव्हाड आविर्भाव आणतात आणि भावनेच्या भारामध्ये काही गोष्टी घडून जातात, त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना आमचा प्रेमाचा सल्ला आहे की इथून पुढे भावनेला आवर घाला आणि भानावर राहून कुठल्याही गोष्टीचं समर्थन अथवा निषेध नोंदवा किंवा कृती करा. अन्यथा आम्ही फार बाबासाहेबांच्या प्रती तुम्हाला प्रेम आहे किंवा तुम्ही संसदेमध्ये सुद्धा जय भीम बोलता म्हणून इथून पुढे आम्ही माफ करणार नाही, याची गंभीर दखल जितेंद्र आव्हाडांनी घ्यावी. आणि याच्याही पलीकडे जाऊन गेल्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यासह सातारा जिल्ह्यात अगदी अगदी ह्या एक तासापूर्वी शिवतीर्थावरती भाजपने आणि भाजप प्रणित शिवसेना राष्ट्रवादीनं जो काय धुडगूस घालायचा प्रयत्न चालवलेला आहे तीही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण बाबासाहेबांच्या प्रती भाजपला किती प्रेम आहे हे वेगळं सांगण्याची गरज गरज नाही. निर्मला सीतारामनच्या नवऱ्याने सांगितले की आम्ही 400 पार कशासाठी पाहिजे आणि भाजपनं थोडं आत्मपरीक्षण करावं. जंतर मंतर सारख्या दिल्लीच्या मैदानावरती ज्यावेळेला संविधानाच्या प्रती जाळल्या गेल्यात त्यावेळेला भाजपचे चेले चपाटे आणि भाजप प्रणीतच्या असणाऱ्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे चेले चपाटे काय भांगाची गोळी खाऊन बसले होते का दारूच्या गुत्त्यावर बसले होते, याचे उत्तर देणं गरजेचं आहे. कारण यांचं जे बेगडी प्रेम आहे हे यांचं बेगडी प्रेम फक्त जितेंद्र आव्हाडाला अजेंड्यावरती घ्यायचं आणि जितेंद्र आव्हाडाची बदनामी करायची, आलेल्या संधीचं सोनं करायचं, एवढ्या पुरतंच यांचं बेगडी प्रेम आहे. कारण भाजपला जर एवढा बाबासाहेब आंबेडकरांप्रती प्रेम उफाळून येत आहे किंवा एवढा पुळका आहे तर गेल्या 70 वर्षापासून रेशीम बागेमध्ये बसलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयामध्ये 156 पासून रणगाड्यापर्यंत असणारी अवजार ही त्या भाजपला दिसत नाहीत का? ज्या RSSनं कधीही तिरंगा फडकवला नाही हे भाजपच्या चेलेचा पडेला दिसत नाही का? या सगळ्या गोष्टी जाणून बुजून करायच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं प्रेम दाखवायचं ही दुगली भूमिका जी भाजपची आहे. आमचं भाजपलाही खुलं आव्हान आहे, बाबासाहेबांच्या नावासाठी आणि बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी आंबेडकर अनुयायी म्हणून आम्ही सक्षम आहोत. वेळ प्रसंगी गर्दनी उतरून ठेवायला आम्ही सक्षम आहोत, कारण आमचा झेंडा निळा आहे, आमचा अजेंडा निळा आहे आणि आमच्याकडे दांडा सुद्धा निळाच आहे. त्यामुळे आमचं बेगडी प्रेम नाही. तुम्ही मात्र महापुरुषांना बाजूला काढून गोळवळकर, दीनदयाल उपाध्याय, श्यामाप्रकाश प्रसाद मुखर्जी यांच्या जयंती आणि मयंत्या साजऱ्या करण्याचा जो घाट घातलेला आहे तो न समजण्या इतपत आम्ही मूर्ख नाही.
तुम्हा लोकांना काय साध्य करायचं आहे ही तुमची भूमिका आमच्या लक्षात आलेली आहे. तुम्हाला काय अभिप्रेत आहे ही तुमची भूमिका आम्हाला कळलेली आहे. तुम्ही आता दीनदयाल उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी, गोळवळकरांच्या ज्या जयंती घालायला सुरुवात केलेली आहे, त्याच पद्धतीनं मनुस्मृतीतले काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये आणून लोकांना, विद्यार्थ्यांना जे मातीचे गोळे असतात, ज्यांना खऱ्या अर्थानं आकार द्यायची गरज असते, ज्यांच्यावरती संस्कार करायची गरज असते, त्याच त्यांच्या वयामध्ये तुम्ही ज्या मनुस्मृतीचं भूत त्यांच्या डोक्यावरती बसवणार आहे, त्यातले श्लोक बसवणार आहेत. खरं म्हटलं तर ते शिक्षण मंत्री कोण आहे? दीपक केसरकर.
दीपक केसरकर.
बुटानं मारला पाहिजे शिक्षण मंत्र्याला. त्या भाडकावला हे कळत नाही का मनुस्मृतीतले श्लोक शिक्षण अभ्यासक्रमामध्ये आणायची गरज काय आहे? मनुस्मृती जर एवढी पवित्र वाटती तर तुझ्या बायका पोरांना लागू करणारे बाबा.
पहिल्यांदा.
ज्या मनुस्मृतीनं चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि शूद्राती शूद्रापेक्षा नालायक स्त्री वर्गाला घोषित केलं, नारी नरकशे द्वार घोषित केलं, जन्म देणाऱ्या आईला नालायक ठरवलं, ती मनुस्मृती जर दीपक केसरकरांना महत्वाची वाटत असेल तर त्याने त्याच्या पहिल्यांदा बायका पोरांना लागू करावी आणि नंतर त्या अभ्यासक्रमात आणावी. दीपक केसरकर, हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही मस्तीत या, माजात या, तर आंबेडकर अनुयायी म्हणून तुमचा माज आणि मस्ती उतरवायला आम्ही आंबेडकर प्रेमी सक्षम आहोत. त्यासाठी तुमची प्रणित केलेल्या, तुम्ही घोषित केलेल्या शिवसेनेची किंवा राष्ट्रवादीची यात फार मोठी गरज असं आम्हाला वाटत नाही. जितेंद्र आव्हाडाची तर नाहीच नाही, कारण बाबासाहेबांचं नाव घ्यायचं म्हणजे मुंह में आंबेडकर आणि पेट में सावरकर ही दुगली दुगली भूमिका घेणाऱ्या भाजपनं जो काय जिल्ह्यामध्ये धुडगूस चालवलाय, राज्यात धुडगूस चालवलाय, आमचं पोलिसांना जाहीर नम्र निवेदन आहे, नव्हे सातारा जिल्हा एसपीला नम्र निवेदन आहे. आचारसंहितेच्या कार्यकाळामध्ये आम्हाला कुठलं आंदोलन केलं गेलं नाही. आंदोलनाची भूमिका घेतली तर आम्हाला प्रेमपत्र पाठवलं जातं. या आचारसंहिता तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, गुन्हे दाखल केले जातील, 4 तारखेला निकाल लागणार आहे. त्याच्या अगोदर भाजपनी आणि भाजपच्या चेले चपाट्यांनी किंवा भाजप प्रणित काँग्रेस आणि शिवसेनेने, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने शिवतीर्थावरती कसं काय आंदोलन केलं? म्हणजे सातारा जिल्हा पोलीस सत्ताधाऱ्यांना घाबरतायत का? समीर शेख साहेब, तुम्ही जर सत्ताधाऱ्यांना घाबरत नसाल तर ज्यांनी धुडगूस घातला शिवतीर्थावरती त्यांच्यावरती पहिल्यांदा गुन्हे दाखल करा.
आजच्या तारखेला.
144 कलम लागू आहे, आचारसंहिता लागू आहे. म्हणजे संविधानाची अंमलबजावणी आम्हीच करायची का? संविधानाचा आधार आम्हीच ठेवायचा का? आणि संविधान भाजपनं आणि भाजपच्या चेले चपाट्यांनी सोयीनुसार वापरायचं का? जितेंद्र आव्हाड जेवढा निंदनीय किंवा निषेधाला पात्र आहे, तेवढंच भाजपचे चेले चपाटे आणि भाजप प्रणित असणारे राष्ट्रवादी शिवसेनेचे चेले चपाटे तेही तेवढे निषेधार्थच आहे. तुम्ही बाबासाहेबांचा पुळका आणू नका. शरद पवार साहेबांनी 14 वर्ष मराठवाड्याचा नामांतराचा लढा कशासाठी तेव्हा ठेवला होता? आमची तरणीसाठी पोरं कडबा कुटीमध्ये घालून कापली कशी, जाळली कशी, मारली कशी, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे शरद पवार साहेबांना सुद्धा बाबासाहेबांचा किती पुळका आहे हे आम्ही जवळून बघितलंय. खैरलांजीमध्ये महिलांच्या गुप्तांगामध्ये फुट्या डोकलेला, भावाला बहिणीवरती बलात्कार करायला लावला, त्या खैरलांजीला तंटामुक्तीचा पुरस्कार देणारे हे नालायक भाजपचं सरकार, यांनी बाबासाहेबांप्रती पुळका आणायचा नाही. बाबासाहेबांच्यासाठी रक्षण करण्यासाठी, त्यांचं विचार आत्मसात करण्यासाठी आम्ही भीम अनुयायी, आंबेडकर अनुयायी सक्षम आहोत. तुमच्यासारख्या दुगल्यांची आणि लांड्या लाबाड्या करणाऱ्यांची गरज नाही. कारण हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नंतर, बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नंतर स्वर्गीय राज्यपाल रासू गवई साहेब आणि रासू गवई साहेबांच्या नंतर आत्ता राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये कार्यरत आहे. आमचा पक्ष ओरिजिनल आहे, आमचं काम ओरिजिनल आहे, आमचा झेंडा ओरिजिनल आहे, आमचा अजेंडा ओरिजिनल आहे, आमचा दादा बी ओरिजिनल आहे. तो तुमच्या पेकाट धानाची वेळ आणू नका. त्यामुळे महाडमधल्या घडलेल्या प्रकाराचा जितेंद्र आव्हाडांचा तर आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतोच करतो, पण त्या गोष्टीचा राजकारण म्हणून वापर करणाऱ्या भाजप प्रणित भाजप चेला चपाट्यांचा, राष्ट्रवादीच्या चेला चपाट्यांचा आणि शिवसेनेच्या चेला चपाट्यांचा आम्ही तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो. नव्हे, सातारा जिल्ह्याच्या एसपींना आम्ही नम्र निवेदन करतोय, ज्यांनी कोणी शिवतीर्थावरती धुडगूस घातला त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. ते सत्ताधारी म्हणून त्यांना बोटचे धोरण ठेवू नका. कायदा आमच्यासाठी राबवू नका. सर्वसामान्य लोकांना वाटू द्या, होय सातारा पोलीस सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. शिवतीर्थावरती भर दिवसात धुडगूस घालणाऱ्यांनी परवानगी घेतली होती का? घेतली असेल तर आचारसंहितेच्या काळामध्ये कुणी परवानगी दिली? आणि पहिल्यांदा त्या नालायक दीपक केसरकरवरती गुन्हा दाखल करा. त्याच्या बापाच्या घरची प्रॉपर्टी वाटली का शिक्षण संस्थामध्ये? कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये तो मनाचा श्लोक घुसडत बसल, मनुस्मृतीचा श्लोक घुसडत बसल. या देशामध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा प्रकार आहे. या देशामध्ये शांतता राहती. हा देश विविध जाती धर्माने नटलेला आहे, हा देश विविध पंथांनी नटलेला आहे आणि ते सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला संविधानिक आयाम दिलेला आहे. आणि त्या संविधानिक आयामाला तुम्ही गोंडस रूप देऊन जर छेद देण्याचा प्रयत्न करत असाल तर दीपक केसरकर सारख्या नॉलेज शिक्षण मंत्र्याला सातारा जिल्ह्यातले आरपीआय बुटाने आणल्याशिवाय राहणार नाही. याची गंभीर दखल शासनाने घ्यावी आणि या आमच्या तीव्र भावना शासन दरबारी कळवाव्यात म्हणून आज सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र धुडी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो. मात्र ते इथं उपस्थित नसल्यामुळं महसूल विभागाचे जिल्हाधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देऊन आम्ही आमच्या भावना कळवलेल्या आहेत. याची गंभीर दखल घ्यावी. जय भीमवाल्यांना सत्ताधाऱ्यांनी, भाजपने, शिवसेनेने, राष्ट्रवादीने आणि जितेंद्र आव्हाडांनी गांडो समजण्याची चूक करू नये हा गर्भित इशारा देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.